समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
वेगवेगळ्या क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला आकार देण्याचं मोठं काम प्रामाणिक शिक्षकांकडून केलं जातं, असं मत वडूज शिक्षण मंडळाचे विश्वस्त आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विश्वासराव काळे यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील हुतात्मा परशुराम विद्यालयातील स्कॉलरशिप शिष्यवृत्ती NMMS MTS विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी विश्वस्त डॉक्टर हेमंत पेठे, सतीश शेटे, प्रशांत शेटे, गोविंद भंडारे, अशोक भंडारे, विजय म्हामणे, चंद्रकांत येवले, मुख्याध्यापक दिलीपराव फडतरे, शीतल शिंदे पवार यांची उपस्थिती होती. श्री काळे म्हणाले, ज्याप्रमाणे कारागीर हिऱ्याला पैलू पाडतो, कुंभार चिखलाच्या मातीला आकार देतो, त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी शिक्षक प्रयत्न करतात. शाळेतील अनेक प्रतिभावान शिक्षकांमुळे दरवर्षी गुणवान विद्यार्थी घडत असतात. या विद्यार्थ्यांमुळे शाळेचे दिवसेंदिवस नावलौकिक वाढत चाललाय. गुणवंत विद्यार्थ्यांचा इतरांनी आदर्श घ्यावा, असंही आवाहन त्यांनी यावेळी केलंय. यावेळी डॉक्टर पेठे, सतीश शेटे, पर्यवेक्षिका भारती माने, SD Ghanwat तसेच आदिती तिडके, ज्ञानदा डोंगरे, समृद्धी देवकुळे, वैष्णवी देशपांडे, तनिष्का फडतरे, ओजस शेटे, सुप्रिया खरमाटे या विद्यार्थ्यांची मनोगते झाली. विद्यार्थ्यांनी मनोगतामध्ये आपल्या यशाचं सर्व श्रेय शिक्षक तसेच आई वडील पालकांना दिल्या. यावेळी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मार्गदर्शन केलेल्या विभाग प्रमुख श्री घनवट, श्री माने, श्री जमादार, श्री लोखंडे, श्री भोकरे, श्री पाकले, श्री चव्हाण, श्रीमती माने madam, Shete madam, Shrimati Bhosale madam, Phadtar madam या शिक्षकांचाही सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापक DJ Phadtare, पर्यवेक्षक SR Jadhav यांनी स्वागत केले. किरण कांबळे यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केले.
तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि हे जे हिरे घडवले, हिरा काय लगेच चककत नाही, त्याला पैलू पाडावे लागतात. त्याशिवाय तो खरा हिरा दिसत नाही किंवा चमकत नाही किंवा त्याचं तेज आपल्याला दिसत नाही. ते पैलू पाडण्याचं काम केलेले आमचे सर्व शिक्षक मित्र, त्यांना मनापासून मी धन्यवाद देईन. अतिशय पद्धतशीरपणे तुम्ही हे विद्यार्थी तयार केले आणि त्याची ही फलश्रुती आहे. कारण कारागीर महत्वाचा असतो. ओल्या मातीला आकार देणारी माती असते, पण तिला आकार देणारा कुंभार असतो. त्याला जे घडवायचं आहे तो बरोबर त्या ओल्या गाळ गोळ्यातून घडवत असतो आणि त्यातनं सुंदर अशी मडकी, घट सगळं तयार होत असतात. ते काम कुंभाराचं असतं. तसं हे काम आमच्या शिक्षकांनी अतिशय मनापासून केलं. सगळ्यांचाच उल्लेख करण्यासारखं काम आहे, पण प्राथमिक सगळ्यांचा उल्लेख केल्यापासून सगळे प्राचार्य, उपप्राचार्य, त्यांना शिकवणारे सगळे शिक्षक, मनापासून मी धन्यवाद देतो.
42 विद्यार्थी मेरिटमध्ये येणे आणि तुम्हाला ते प्राचार्यांनी सांगितलं किती पैसे मिळणार आहेत 4 वर्षात, म्हणजे तुमच्या शिक्षणाचा खर्च त्यातनं होऊन तुम्हाला शिल्लक राहणार आहे. ते तुमच्या कष्टाचं फळ आहे. कष्टाविन फळ ना मिळते, मिळते ते पण कळते कधीच न कळते. तर हे तुम्ही जे कष्ट केले त्यांचं फळ आज मनापासून तुमचं कौतुक करतो. आणि फार वेळ झाला पण फार पाऊस येतोय, तेव्हा इथं 5 मिनिटं थांब.
कारण त्यांनी फक्त आम्हाला पुस्तकी ज्ञान कधीच दिलं नाही, तर जे उरलेलं व्यवहार ज्ञान गरजेचं असतं ते खूप चांगल्या पद्धतीने दिलं. आणि शिवाय सातवीमध्ये त्यांनी आमच्याकडनं लिहून घेतलं होतं की मी राज्यामध्ये येऊन दाखवणारच, असं आमच्याकडनं त्यांनी लिहून घेतलं आणि त्यांच्याकडे सही घेतली होती त्यांनी. त्यामुळं ती चुरस आमच्या सातवीपासून लागली आहे. त्यामुळं आम्ही जेव्हा जेव्हा ते कागदाकडे बघायचो तेव्हा आम्हाला मोटिवेशन यायचं की आम्हाला राज्यात येऊन दाखवायचंय. त्यामुळे त्यांचे सुद्धा आभार मानते. आणि शिवाय म्हणतात ना की आई ही आपली पहिली गुरु असते, त्याच पद्धतीने माझी आई आणि माझे वडील दोघांनी सुद्धा मला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. जेव्हा मी अभ्यास करायची तेव्हा आई काय माझ्यासमोर असायची, माझ्याकडे लक्ष ठेवायची, मी कसा अभ्यास करते पूर्ण लक्ष असायचं. शिवाय घरात जी सिन्सिअरिटी गरजेची असते अभ्यास करताना, ते जे वातावरण असते ते आईने कधीच ढळून दिलं नाही. त्यामुळे माझा अभ्यास नीट झाला, कॉन्सन्ट्रेशन नीट झालं. त्यामुळे माझ्या आईचे सुद्धा मनापासून आभार मानते, कारण पहिली ते चौथीची अभ्यासाची गोडी लावायची असते ती माझ्या आईने मला लावली. आणि शिवाय अजून एक मनापासून एक गोष्टीचे आभार मानायचे, ते म्हणजे माझ्या स्पर्धकांचे सुद्धा आभार मानणं तेवढंच गरजेचं आहे, कारण त्यांनी जर माझी स्पर्धा केली नसती तर कदाचित मी अभ्यास करू पण शकले नसते. तर इंग्रजीमध्ये एक मी कोट वाचला होता, तो पण मी तुम्हाला सांगते. Competition is a good thing, it forces us to do our best. त्याचा अर्थ असा होतो की स्पर्धा ही वाईट गोष्ट नाही आहे, स्पर्धा अतिशय चांगली गोष्ट आहे. स्पर्धा केल्यामुळे आपण आपलं सर्वोत्तम देण्यासाठी तयार होतो. तर त्यामध्ये मी फक्त आताच्या पाचवी आठवी या इयत्ता आहे त्यांना हेच सांगेन की जर तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये स्पर्धा असेल तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण त्यामुळे तुम्ही स्वतःला चांगल्या पद्धतीने तयार करू शकता असं सांगेन. आणि शिवाय शिक्षकांना पण मी सांगेन की तुम्ही ज्या पद्धतीने आमच्यासाठी कष्ट घेतले त्या पद्धतीने आम्ही रिझल्ट द्यायचा प्रयत्न केला, तरी सुद्धा दहावीमध्ये तुम्ही जेवढे कष्ट घ्याल त्याच्यापेक्षा चांगला रिझल्ट आम्ही तुम्हाला नक्की आणून दाखवू असं मी तुम्हाला सांगेन आणि थांबेन.
35 गुण प्राप्त झाले आहेत. NMMS परीक्षेचे आपल्या शाळेने भरपूर पेपर घेतले, योग्य ते मार्गदर्शन केले, गृहभेट देऊन योग्य ते समुपदेशनही केले, गेस्ट लेक्चरही ठेवले होते. पेपर झाल्यानंतर आम्हाला ज्या काही शंका यायच्या त्या आम्ही कोणत्याही शिक्षकांना विचारल्या तरी ते आमचे शंका निरसन करून द्यायचे. आमच्या या यशामागे शाळेचे खूप कष्ट आहे. खरं तर मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की की आम्ही जेव्हा सातवीमध्ये होतो तेव्हा आमचे वर्ग शिक्षक श्री ए. के. माने सर होते. सर आम्हाला तेव्हा आठवीतील विविध स्पर्धा परीक्षांसाठी मोटिवेट करत होते. तेव्हा सरांनी आम्हाला विचारले होते की आठवीमध्ये गेल्यानंतर कोण कोण यशस्वी होणार आहे. तेव्हा माझ्यासह 2-3 मैत्रिणी होत्या, त्या म्हणाल्या होत्या की NMMS परीक्षेमध्ये आम्ही सर तुम्हाला राज्यात येऊन दाखवणार. सर त्यावर आम्हाला म्हणाले की तुम्ही हे नुसतं बोलून दाखवू नका, तर ते एका कागदावर लिहा आणि तुमची त्यानंतर साईन करा. आम्ही तसे केले. त्याचबरोबर आम्ही ए. के. माने सरांची
आणि ही आमची सारी संपत्ती आहे. आणि त्या गुणवान विद्यार्थ्यांना घडवणारे शिक्षक त्या शाळेचे की त्या संस्थेचे मजबूत असे खांब असतात, ज्यांच्या जीवावर ही इमारत उभी असते. त्यामुळे मी आपणा सर्वांचं स्वागत करताना, आपणा शुभेच्छा देताना, तुम्हाला घडवणारे जे शिक्षक आहेत, जे इथं आमचे बसलेले आहेत, त्यांनी पांढरे फेटे परिधान केले, त्यांनी तुम्हाला शिकवण्यासाठी अविरत कष्ट घेतले, त्या सर्व शिक्षकांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या प्रत्येक मनोगतामध्ये, विद्यार्थी मनोगतामध्ये आपण या गोष्टीचा आवर्जून उल्लेख केला, शिक्षकाप्रती आदरभाव व्यक्त केला. हे त्यांच्या कार्याचं एक प्रकारचं अमूल्य असं योगदानच आहे आणि ते आपण आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. मला फक्त एकच सांगायचं की आपण या ठिकाणी हे यश जे संपादन केलंय ते पुढची दूरदृष्टी ठेवून आपल्याला या जीवनामध्ये चालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अजून पुढे जाताना अनेक लढाया जिंकायच्या आणि त्या लढायामध्ये आपल्याला मुळात MPSC आहे, UPSC आहे, अशा अनेक परीक्षा आहेत, अनेक क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला पुढे जायचंय. त्या दृष्टीने आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. मला तुम्हाला एकच सांगायचंय की तुम्हाला आयुष्यात जर ध्येय गाठायचं असेल तर APJ Abdul Kalam, आपले जे माजी राष्ट्रपती, त्यांचं अग्निपंख हे पुस्तक वाचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.